Good morning, friends. Today is the 17th activity, and the activity is follow simple written instructions in a step by step manner. म्हणजे साध्या लिहिलेल्या ज्या सूचना असतील ते तुम्हाला फॉलो करता आल्या पाहिजेत, करता आल्या पाहिजेत आणि रिमेंबर पण करता आल्या पाहिजेत, लक्षात ठेवल्या पाहिजे. ठीक आहे. आता आपण एक व्हिडिओ बघणार आहोत, त्याची लिंक आहे, या लिंकवरून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता घरी पण.
Let's try another one. Very carefully. No. There are two ways to make the paper. I will use a tissue over here.
आता त्याने tissue paper घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरवरती safety आपली paper clip ठेवलेली.
So let's set the paper clip on the tissue and carefully put it on the water. Put it on the surface of the water like this. And then we will push slightly on this tissue like that. Just kind of carefully like this. See that? Ta-da! Now
Now in your worksheet they have given one written instructions. आता हे तुम्हाला वाचायचं आहे, समजून घ्यायचं आहे, बरोबर. आता मी तुम्हाला समजून सांगतो, परंतु या रिटन इन्स्ट्रक्शन असे असतील ते तुम्हाला समजल्या पाहिजे, असे तुमच्याकडून अपेक्षा आहे. ठीक आहे. How to make a paper clip float. How is this possible with a little thing we scientist call surface tension? अरे आता हे कसं काय शक्य आहे फक्त एका छोट्याशा गोष्टीमुळे, ते पण सरफेस टेन्शनमुळं. Basically it means that there is a sort of skin on the surface water where water molecules hold and tight together. म्हणजे काय की अशी जी पाण्यावरचा जो एक थर असतो जिथं वॉटर मॉलिक्युल्स एकमेकांना टाईट धरून राहतात. If the conditions are right, म्हणजे जर सर्व गोष्टी योग्य राहिल्या, they can hold tight enough to support your paper clip. म्हणजे सर्व जर राहिलं ना तर ते तुमची पेपर क्लिपसुद्धा टाईट पकडून धरू शकतात. The paper clip is not truly floating. खरोखर ती तरंगत नसते, परंतु it is being held up by the surface tension. Surface tension म्हणजे पाण्यावरचा जो थर असतो त्याच्यामध्ये जो ताण आलेला असतो ना, तो ताण त्या पेपर क्लिपला होल्ड करून ठेवत असतो. आता मेनी इन्सेक्ट्स म्हणजे भरपूर जे किडे असतात, वॉटर स्ट्रायडस सारखे, ते हे स्किन वापरतात. Use this skin to walk across the surface of the stream. म्हणजे या थरावर ते चालतात. Let's try it. चला आपण करून बघूया. We need, आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी clean dry paper, tissue paper पाहिजे, बाउल ऑफ वॉटर, वाटी पाहिजे आणि पेन्सिल विथ इरेजर. पेन्सिल पाहिजे जिच्या पाठीमागचं टोक इरेजर असतं बघा, अशी पेन्सिल पाहिजे जेणेकरून तो टिश्यू पेपर ढकलता येईल. Take a bowl and fill with water. पाण्याची वाटी घ्या आणि त्याला पाणी भरा. Try to make paper clip float. त्या पाण्यावर पेपर क्लिप टाका.
Not much luck. हा, म्हणजे not much लक म्हणजे तुम्ही सक्सेस होणार नाही. सुरुवातीला ती पाण्यात बुडेल. तर tear a piece of tissue paper, tissue पेपरचा एक पेपर फाडा आणि gently drop the tissue float on to the surface of the water. पाण्यावर तो टिश्यू पेपर ठेवा, हळूच आडवा आणि हळूच gently place a dry paper clip. Dry paper clip हळूच त्या टिश्यू पेपरवर ठेवायची आहे. नंतर use the eraser end of the pencil. पेन्सिलचं पाठीमागचं टोक जर असेल त्याने हळूच पोक करायचं त्या टिश्यू पेपरला अंटील the tissue sinks. म्हणजे तो जोपर्यंत टिश्यू पेपर खाली जात नाही, सिंक होत नाही, बुडत नाही, तोपर्यंत त्याला खाली ढकलायचं आहे. आणि with the some luck the tissue will sink. आणि म्हणजे ते टिश्यू पेपर तो बुडेल and leave the paper clip floating. आणि तो पेपर क्लिपला काय करेल, बुडत आपला तरंगत ठेवेल. ठीक आहे. आता हे जे आपण सूचना वाचल्या याच्यानंतर तुम्हाला त्यांनी काय दिलेल्या आहेत, काही सूचना दिलेल्या का? Read through the text again. म्हणजे आता हा जो उतारा वाचला ना तो पुन्हा एकदा वाचा म्हणतायत ते. त्याच्यानंतर underline in the actual instruction. जेव्हा आपण वाचत असतो ना कोणत्या गोष्टी, तर त्याला काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्याला आपण काय करायचं, अंडरलाईन करायचे, बरोबर? काय काय तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्या. आणि नंतर काय म्हटलंय त्यांनी, draw a flow chart that shows the instructions in the correct order. म्हणजे तुम्हाला एक फ्लो चार्ट तक्ता काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सूचना लिहायच्या आहेत, आपल्याला कृती कशा कशा क्रमाने करायच्या आहेत त्या. ठीक आहे, एक मिनिट. चला तर मग आपण काय करूया, एकदा उतारा वाचू आणि अंडरलाईन करूया आधी. हां, ठीक आहे, चलो. आता हा उतारा एकदा वाचून घेतला. याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी काय होत्या, त्यांनी सूचना ज्या दिलेल्या होत्या त्या आपण हायलाईट करूया. कोणकोणत्या सूचना होत्या, काय आहे की एक टिश्यू पेपर घ्यायचा, तो फाडायचा, बरोबर की नाही? हायलायटर कुठे आहे याच्यात? टिश्यू पेपर फाडायचा आहे, बरोबर की नाही? त्याच्यानंतर gently drop the tissue flat into the surface. पाण्याच्या थरावर तो टिश्यू पेपर आधी ठेवायचा आहे आडवा, नंतर हळूच ड्राय पेपर क्लिप त्याच्यावर ठेवायची आहे, बरोबर? आणि नंतर मग इरेजर पेन्सिलने त्याला पोक करायचं आहे टिश्यू, बरोबर की नाही? असे तुम्हाला अशा तऱ्हेने आपण काय करू, इन्स्ट्रक्शनला अंडरलाईन करून घेतल्या. नंतर पुढची स्टेप्स काय आहे त्यांनी सांगितलेली आहे की तुम्ही फ्लो चार्ट काढा. काय म्हटलं त्यांनी, फ्लो चार्ट काढा. आता हा फ्लो चार्ट काढून दिलेला आहे मी. त्याच्यात चार प्रोसेस, चार कृती आहेत. पहिली कृती काय आहे, fill the bowl with water. हे तुम्हाला तक्ता वहीत काढून घ्यायचा आहे. पाण्यात आपला वाटीत पाणी भरा. नंतर tissue paper, drop the tissue paper on to the surface. Tissue paper ठेवा त्या पाण्याच्या सरफेसवर. नंतर त्या place a dry paper clip flat on the tissue. Tissue पेपरवरती ji paper clip ती ठेवायची आणि मग poke the tissue paper until the tissue sinks. आणि मग त्या पेन्सिलने आपण त्याला पोक करायचं, जेणेकरून ते टिश्यू पेपर खाली होईल आणि ती पेपर क्लिप तरंगेल. अशा तऱ्हेने या आपण फ्लो चार्ट काढला होता. ठीक आहे.
आता पुढचं आहे, त्यांनी म्हटलं आहे की कोणकोणते मटेरियल लागेल त्याची यादी करा. तर हे पण वहीत लिहून घ्यायचं आहे. बाऊल लागली, पेपर क्लिप लागेल, टिश्यू पेपर लागेल आणि पेन्सिल लागेल. ठीक आहे. पुढचा आहे, पुढचा क्वेश्चन त्यांनी काय म्हटलेलं आहे, what I did, मी काय केलं. आता तुम्ही काय केलं ते तुम्ही लिहून काढायचं आहे. I did an experiment about paper clip floating. आपण प्रयोग केला पेपर क्लिप फ्लोटिंगचा आणि it is based on the surface tension. पाण्याच्या थरावरचा जो ताण असतो त्याच्याबद्दल तो होता. ठीक आहे. That's how the grasshopper can cross the water surfaces. आणि त्याच्यामुळं काय करणार, किडे जे असतात ते चालू शकतात. हे ते तुम्हाला एक्स्ट्रा माहिती आहे, फक्त हे वरच्या दोन ओळी तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे. पुढचं आहे, त्यांनी म्हटलं आहे what I saw. हे पण प्रश्न तुम्हाला वहीत लिहून घ्यायचे आहेत. तुम्ही काय बघितलं बरं? I drop the paper clip, it sank. म्हणजे मी आधी पेपर क्लिप टाकली आणि ती बुडाली. नंतर I gently drop the tissue paper. मग मी आडवा टिश्यू पेपर त्याच्यावर ठेवला आणि मग त्याच्यावर क्लिप ठेवली, पेपर क्लिप. आणि मग paper clip started floating on water surface. Paper clip जी होती ती तरंगायला लागली, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही हे प्रश्न तुम्ही लिहून घेऊ शकता. That's it for the today.